माझ्या सर्व माता भगिनींना मी महिला दिनाच्या मनापासून शुभेच्छा देते. आज एक महिला म्हणून जिल्हा परिषदेच्या माध्यमातून काम करत असताना प्रत्येक माझ्या सहकारी महिलेच्या माध्यमातून जी ऊर्जा मिळते, आम्हा महिलांच्या विकासासाठी, आम्हा महिलांच्या या समाजातील स्थानासाठी, या भारत देशाच्या इतिहासामध्ये ज्या ज्या महिलांनी अमूल्य असं योगदान दिलं त्या प्रत्येक महिलेच्या कार्यातून समाजासाठी काम करण्यासाठी जी नितांत प्रेरणा मिळते त्या सर्व महिलांच्या चरणी मी आजच्या दिवशी नम्रपणे नतमस्तक होते. आज महिला दिन आहे म्हणून मुद्दाम हे जाणवतं. मला कालच आमच्या प्रदीप पाटील सरांनी प्रश्न केला, महिला दिवस आहे आणि या महिला दिनाच्या निमित्ताने आपल्या मनामध्ये काय विचार येतात? कुठल्याही समाजाची, कुठल्याही देशाची स्थिती त्या समाजामधल्या महिलांना काय स्थान दिलं जातं त्या स्थानावर सर अवलंबून असतं. भारत देशामध्ये आपण प्राचीन काळापासून एका पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये जगत आलेलो आहोत, परंतु याच नाण्याची एक चांगली बाजू म्हणजे आपल्या देशात महिला सक्षमीकरणाची चळवळ देखील अत्यंत जुनी आहे आणि अनेक शतकांपासून महिलांच्या हक्कांसाठी, महिलांच्या न्यायासाठी लढणाऱ्या महामानवांच्या माध्यमातून आज आमच्या माता भगिनी सन्मानपूर्वक त्यांच्याचसाठी राबविल्या गेलेल्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनाच्या लाभार्थी आमच्या समोर बसलेल्या आहेत आणि महिलांच्या हक्कासाठी जे आरक्षण महिलांना मिळालं त्या आरक्षणाच्या माध्यमातून मी आपल्या समोर या व्यासपीठावर थांबून या ठिकाणी आपलं मत मांडू शकते आणि आपलं कार्य करू शकते.
आणि महिलांवर होणाऱ्या अत्याचाराचा इतिहास किती जरी जुना असला तरी आज या व्यासपीठावरून सांगताना मला आनंदही होतो आणि अभिमानही होतो की आपल्या देशामध्ये आज परिस्थिती निश्चितपणे बदलली आहे, ही परिस्थिती बदलती आहे आणि येणारा काळ हा निश्चितपणे आम्हा महिलांसाठी प्रकाशाचा असा उज्ज्वल काळ ठरेल. मी मुद्दाम त्या ठिकाणी महिला दिनाच्या निमित्ताने तेलंग साहेब हेच सांगितलं की महिला सक्षमीकरणाकडे पाहताना आपल्याला एक योग्य दृष्टिकोन बाळगला पाहिजे. महिलांना आपल्याला सबल करायचंय, याचा अर्थ पुरुषांशी स्पर्धा करायची आहे, पुरुषांना कमी लेखायचंय असं होत नाही, असं माझं प्रामाणिक मत. एखाद्या देशाच्या विकासामध्ये त्या देशातील संसाधन किती विकसित आहे हे महत्वाचं. आणि या देशाच्या मानवी संसाधनामध्ये महिला अर्ध्या म्हणजे पन्नास टक्के आहे. आणि प्रत्येक जन्मलेल्या मनुष्याला त्यांच्या लिंगाकडे न पाहता एक विकासाची समान संधी मिळाली पाहिजे, आपलं कर्तृत्व सिद्ध करण्याची समान संधी मिळाली पाहिजे. आणि या समान संधीमधून देशाच्या मानवी संसाधनाचा विकास होणार आहे. केवळ हा महिला सक्षमीकरणाकडे पाहताना आपला दृष्टिकोन असला पाहिजे. आणि म्हणून जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागामध्ये काम करत असताना अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला खतगाव प्राथमिक आरोग्य केंद्राचा प्रश्न आमच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून, आमच्या आदरणीय मार्गदर्शकांच्या माध्यमातून सोडवण्याचा मला प्रयत्न करता आला. आणि हा कार्यक्रम महिला दिनाच्या दिवशी घडून येतोय. या देशातील महिलांच्या स्थितीसाठी हा एक दुग्ध शर्करा योग ठरावा असं आमदार साहेब माझं मत आहे. रविदादांनी आणि बाळासाहेब काकांनी या ठिकाणी उल्लेख केला. खतगावमध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र हे बऱ्याच वर्षांपासून चालतं. प्राथमिक आरोग्य केंद्राच्या बांधकामासाठी जे निकष लावले जातात त्या निकषांच्या अडचणीमुळे या ठिकाणी नवीन इमारत आम्हाला मंजूर करता आली नव्हती. या इमारत बांधकामासाठी साडेतीन एकरचीच जमीन हवी असा एक त्यामध्ये निकष लावला गेला होता. आदरणीय दादांच्या माध्यमातून राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये हा साडेतीन एकरचा निकष जर आम्हाला शिथिल करता आला आणि ground floor plus first floor अशा प्लॅनच्या माध्यमातून दोन एकर उपलब्ध जागेमध्ये जर आम्हाला हे प्राथमिक आरोग्य केंद्र बांधता आलं तर अनेक वर्षांपासूनचा हा प्रलंबित प्रश्न सुटू शकतो. या माध्यमातून आम्ही प्रयत्न केले आणि मुद्दाम या ठिकाणी या देशाचे केंद्रीय आरोग्य मंत्री जगत प्रकाशजी नड्डा साहेबांच्या माध्यमातून हा निधी मिळण्याचा आपल्याला मोठा त्यांचा वाटा राहिलेला आहे. आणि आमच्या जिल्हा परिषदेतील सर्व राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत काम करणारे आणि आमचे आरोग्य विभागात काम करणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, कर्मचाऱ्यांचं देखील इथे महत्वपूर्ण मला सहकार्य लाभलेलं आहे. त्या सगळ्यांचेच या निमित्ताने मी आभार व्यक्त करते. या दोन वर्षांच्या काळात जिल्हा परिषदेच्या माध्यमातून काम करत असताना आदरणीय आमदार साहेबांचं देखील मोलाचं मार्गदर्शन आणि मोलाचं सहकार्य मला लाभलेलं आहे. त्यांच्या सहकार्याने आदरणीय बिराजदार गुरुजींनी जो उल्लेख केला की खतगाव ते आदमपूर ते गळेगाव रस्त्याच्या कोसळलेल्या पुलाचा प्रश्न आपण सोडवू शकतो. आणि या ठिकाणी मला सांगताना अत्यंत आनंद होतो, मुख्य रस्ता ते जुनी थडीसावळी रस्त्यावरचा देखील आमदार साहेब पावसाळ्यामध्ये पूल कोसळला आणि थडीसावळी वासियांनी तो प्रश्न आपल्यासमोर उपस्थित केला होता आणि जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून त्या पुलाच्या बांधकामासाठी जाधव सर पन्नास लाख रुपयाचा निधी आपण उपलब्ध करून देऊ शकलो, त्याचा मला मनस्वी आनंद आहे. विकासाची अनेक कामे या भागामध्ये करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे, त्या विस्तारात मी या ठिकाणी जाणार नाही. आपल्याला वेळ कमी असल्यामुळे जी कामं आपल्याला पुढे करणं अपेक्षित आहे आमदार साहेब, तेवढाच तुमच्या समोर मला या ठिकाणी उल्लेख करावा लागेल. या भागातील अत्यंत ज्वलंत प्रश्न आपण त्याच्यावर पूर्वी चर्चा केली आहे मेत्री साहेब. टाकळी ते आळंदी हा रस्ता, या रस्त्याचं डांबरीकरण ज्या माध्यमातून आळंदी नगरीतील ग्रामस्थांना फार मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर खतगाव पासून कोटेकल्लूरच्या पुलापर्यंतचा रस्त्याचं डांबरीकरणाचं काम, नवीन प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत आपण बांधतोय तर त्या इमारतीला जाण्याचा रस्ता त्या माध्यमातून व्हावा, आदमपूर खतगाव रोड ते प्राथमिक आरोग्य केंद्र खतगाव या रस्त्याची सुधारणा करण्याचं काम, त्याचबरोबर खतगाव ते मिनकी रस्त्याचं डांबरीकरण, त्याचबरोबर खडीसावळी जुने गाव ते आदमपूर खतगाव रोडची सुधारणा, अटकळी गावातील असाच एक ज्वलंत प्रश्न, अटकळी बस स्टँड पासून ते गावात जाणाऱ्या मुख्य रस्त्याचं सिमेंट कॉन्क्रिटीकरण करणे आणि आदमपूर सारख्या मोठ्या गावाचा देखील महाजन साहेब हाच प्रश्न आहे की आदमपूर बस स्टँड पासून ते महादेव मंदिरापर्यंतचा रस्ता हा सिमेंट कॉन्क्रिटीकरण करणे. त्याचबरोबर आमदार साहेब आपल्या बरोबर आदमपूरमध्ये आपली भेट दिली असताना जी चर्चा झाली होती, आदमपूर येथे आमच्या मुसलमान बांधवांचा जो दर्गा आहे त्या दर्ग्याला सभागृह, कंपाऊंड वॉल आणि पायऱ्यांचं बांधकाम आणि अटकळीमध्ये खंडोबा मंदिराजवळ सभागृहाचं बांधकाम. एवढी मोठी यादी बघून कदाचित आमदार साहेबांनी डोलवली, मान डोलवली. मला निश्चित विश्वास आहे की आदरणीय आमदार साहेबांच्या सहकार्यातून, आदरणीय दादांच्या मार्गदर्शनाखाली ही राहिलेली प्रश्न आणि भविष्यात जी प्रश्न उद्भवतील त्या प्रत्येक प्रश्नाला हात घालण्याचा आपण निश्चितपणे काम करू. नुकतंच आपल्या गळेगावला आणि टाकळीला ग्रामपंचायत इमारतीचं देखील बांधकाम आपण मंजूर केलेलं आहे. अत्यंत विश्वासाने या रामतीर्थ गटातील नागरिकांनी मला त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली आणि जिल्हा परिषदे मला जिल्हा परिषदेमध्ये सगळ्यांच्या आशीर्वादाने जाण्याचा मला योग आला, भाग्य लाभलं आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये आपला विश्वास जो माझ्यावर आहे त्या विश्वासाला मी पात्र ठरेन अशाच पद्धतीने माझ्याकडून प्रयत्न होतील एवढी आपल्या सगळ्यांना ग्वाही देते आणि थांबते. जय हिंद.